नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील रहाटे कॉम्प्लेक्स येथे नाथब्रह्मा इडली सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, युवा नेते नीरज रायमुलकर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी या ठिकाणी 10 रुपयामध्ये इडलीचा आस्वाद घेतला जाणार आहे. अतिशय स्वस्त दरामध्ये इडली या ठिकाणी मिळणार आहेत. अतिशय भरगच्च उत्साहाच्या वातावरणात या कार्यक्रमाचं विविध क्षेत्रातील मान्यवर व तेजनकर पाटील परिवारातील सर्वांच्या वतीनं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन करत असताना सांगितलं की कोणताही व्यवसाय हा जिद्दीने व मेहनतीने केल्यास त्यामध्ये 100% यश मिळतं. तेजनकर परिवाराच्या वतीनं सुरू करण्यात आलेले इडली सेंटर नक्कीच मेहकर शहरात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर प्रत्येक सुशिक्षित युवकाने नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू करून आपली प्रगती साधावी.
काटा इश्काचा जिव्हारी रुतला, काटा रुतला ग बाई रुतला, काटा इश्काचा जिव्हारी रुतला. खबर लाली आली लाज माझ्या गाली, रंग माझा गोरा गोरा, त्याला बोलले मी अशी बदलाला रती जशी नाही भारी त्याच तोरा उभ्या गावाच्या आला आहे ध्यानी, त्याला सांगावं थोडा हो कोणी, ज्याच्या ओढीनं हा जीव झाला येडा पिसा. काटा रुतला ग बाई रुतला, काटा इश्काचा जिव्हारी रुतला, काटा रुतला ग बाई रुतला, काटा इश्काचा जिव्हारी रुतला.
क्या मेहकरचा आवाजच येईना जरा मोठ्याने, जरा जोरात बोला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, विश्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, संत भगवान बाबा, संत गजानन महाराज, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई. आणि असं म्हणतात की महापुरुष आपल्या जीवनामध्ये करतात क्रांती आणि युगपुरुष आपल्या जीवनातील घालवतात भ्रांती. महापुरुष आपल्या जीवनामध्ये करतात क्रांती आणि युगपुरुष आपल्या जीवनातील घालवतात भ्रांती आणि संत आपल्या जीवनामध्ये आणतात शांती. असे जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज या सर्व महापुरुषांनी संतांना विनम्र असं अभिवादन करतो. आज राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांची जयंती, त्यांना पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक वंदन करतो. आणि नाद ब्रह्म इडलीच्या नवीन आउटलेटच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्वांचं पाटील तेजनकर परिवाराच्या वतीनं मी महाराष्ट्र राज्याचा निवेदक वक्ता मनमोहनदास खुडे आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि भारतीय संस्कृतीनुसार आलेल्या अतिथींचा आदर करणं, सत्कार करणं, सन्मान करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सत्कार आणि सन्मान सोहळ्याकडे या ठिकाणी आपण वळतोय. सर्वात प्रथम सन्माननीय माजी आमदार संजयजी रायमुलकर साहेबांचा सन्मान कृष्णा पाटील तेजनकर साहेबांना विनंती करेल की आपण रायमुलकर साहेबांचा सन्मान करण्यासाठी आपण मंचावरती यावं. कृष्णा पाटील तेजनकर. सन्माननीय माजी आमदार संजय भाऊ रायमुलकर साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला या ठिकाणी शुभेच्छा देऊयात. या ठिकाणी नादब्रह्म परिवाराच्या वतीनं सन्मानपत्र, नवीन वर्षाचं कॅलेंडर देऊन या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला शुभेच्छा देऊया. या ठिकाणी तेजनकर परिवाराच्या वतीनं संपन्न होतोय.
टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मान या ठिकाणी शुभेच्छा देऊयात. रायमुलकर साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. राजूभाऊ रहाटे साहेबांना विनंती, आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं. राजूभाऊ रहाटे साहेब या ठिकाणी प्राध्यापक आशिषजी रहाटे साहेबांचा सन्मान विनोद तेजनकर या ठिकाणी करताय. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला या ठिकाणी आपण शुभेच्छा देऊयात. बाजार साहेबांना टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला शुभेच्छा देऊयात. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये तुपकर साहेबांना सत्कार सन्मानाच्या शुभेच्छा या ठिकाणी या ठिकाणी प्रल्हाद पाटील रहाटे साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला या ठिकाणी शुभेच्छा देऊयात. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये या ठिकाणी दुर्गा पाटील रहाटे साहेबांना सत्कार सन्मानाच्या शुभेच्छा देऊया. या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये राजूभाऊंना सत्कार सन्मानाच्या शुभेच्छा द्या. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये निलेश भाऊंना सत्कार सन्मानाच्या शुभेच्छा. विश्वनाथ कळसकर साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मान आपल्याला करायचा आहे. टाळ्यांच्या प्रचंड गजरा सरपंच सन्माननीय विजय पाटील तेजनकर साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सरपंच साहेबांचा सत्कार या ठिकाणी होतोय. डॉक्टर शैलेश नंतर गजानन ब्रह्म परिवाराच्या वतीनं त्यांना पेन, किचन आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी छोट्या सर्व आमच्या जिजाऊ सावित्रींच्या लेख्या आणि आमचे कोरिओग्राफर मावळे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. यांनी सुंदर असं आपल्याला नृत्याच्या माध्यमातून मनोरंजन केलं, त्या ठिकाणी सर्वच मान्यवरांच्या शुभहस्ते त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान या ठिकाणी केला जातोय. सर्वांना विनंती आहे, जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये या सर्व जिजाऊ सावित्री अहिल्याच्या लेकींचा सन्मान सन्मान्य आमदार साहेब संजय भाऊ रायमुलकर, त्याचप्रमाणे मंचावरील सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते होतो. सन्मानपत्र देऊन आम्ही नादब्रह्म परिवाराच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान करतो. धन्यवाद. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये जोरदार टाळ्यांचा गजर नायबराव रामराव पाटील साहेबांसाठी झाला. मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी यानंतर मी सन्माननीय आदरणीय माजी आमदार संजयजी रायमुलकर साहेबांना विनंती करेल, आमच्या या नवीन आउटलेटला शुभेच्छा. एकदा जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये रायमुलकर साहेब.
सर्वप्रथम स्वराज्यजननी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी वंदन करतो. आजच्या आपल्या तेजनकर परिवाराच्या विनंतीला मान देऊन नाद ब्रह्मा इडलीच्या शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि शिवाजी शिक्षण संस्थेचे सन्मान्य उपाध्यक्ष प्रकाशभाऊ मापारी, सन्माननीय प्राध्यापक आशिषजी राठे, आदरणीय दत्ताभाऊ शेवाळे, बादळ काका, प्रल्हादरावजी राहटे, आदरणीय राजूभाऊ रहाटे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दुर्गाभाऊ, सन्माननीय खास करून आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र आणि शंकरराजा बाजार समितीचे संचालक सुरेशरावजी तुपकर, नीरज रायमुलकर, खास करून आपण सर्वजण, आदरणीय कृष्णाभाऊ असेल, मनीष भाऊ असेल, शिव पाटील असेल, सर्व त्यांचा तेजनकर परिवार असेल, या परिवाराच्या विनंतीला मान देऊन आज त्यांच्या या नाद ब्रह्मा इडलीच्या शुभारंभाच्या निमित्तानं आता हा आपला शुभेच्छा संपल्यानंतर नायबराव काका यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा या इडलीचा शुभारंभ या ठिकाणी करतोय.
आणि गेल्या 2-3 दिवसापासून आम्ही ती जाहिरात ऐकतोय आणि 4 ते 6 फ्री म्हणजे आजच्या दिवसापुरतं होतं असं नंतर पक्का भाऊने मला सांगितलं, नाही तर आपण दररोज दररोज 4 ते 6 हा म्हणजे आजच्या दिवसापुरता होता. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा जन्मदिवस, स्वामी विवेकानंदाची जयंती, अशा या शुभ पर्वावरती आज मनीष भाऊने या ठिकाणी ही इडलीचा शुभारंभ या ठिकाणी केला आहे. तसं पाहता खुडे साहेबांनी इडलीच्या त्यांच्या संचलनातून त्यांचा स्वाद कसा असेल ते निश्चित त्यांच्या संचलनातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. बाजार समितीचे मुंबई मार्केट कमिटी संचालक आदरणीय माधवरावजी जाधव साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी तेजनकर परिवाराच्या वतीनं स्वागत करतो. आणि कुठेतरी एक आपल्या युवकांनी या ठिकाणी समोर येऊन इतर कुठल्याही नोकरीच्या मागं न लागता कुठेतरी आपण एक वेगळा व्यवसाय करून आपल्या परिवाराला कुठेतरी मदत करावी हीच भावना डोळ्यासमोर ठेवून आपल्या शेतकरी कुटुंबातून येऊन आपल्या बहुजन समाजातील युवकांनी त्याचा आदर्श घ्यावा अशा प्रकारचा एक आदर्श असं काम या ठिकाणी सुरू केलं आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं एक चांगला निर्णय घेऊन व्यवसायामध्ये कुठेतरी युवकांनी आलं पाहिजे हा जो हेतू डोळ्यासमोर ठेवून आज मनीष तेजनकर यांनी या ठिकाणी त्यांचा व्यवसाय सुरू केला. एक एक साऊथची इडली, तिची साऊथची टेस्ट बदलून माझ्या माहितीप्रमाणे निळवंचे परिवार, या परिवारानं महाराष्ट्राची चव, एक साऊथची चव आणि महाराष्ट्रातली महाराष्ट्रीयन इडलीची चव आपल्या या महाराष्ट्रीयन लोकांना या ठिकाणी देण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून ते करतायत आणि तिची चव चाखण्याचा आपल्या सर्वांना या ठिकाणी भविष्य आता नुकताच अनुभव आला आणि भविष्यामध्ये निश्चित आपल्याला ही इडली या ठिकाणी खायला मिळणार आहे. पण वेगळी टेस्ट कुठेही राज्यामध्ये राज्याबाहेर गेल्यानंतर ही आपली नाद ब्रह्माची इडली एकच टेस्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला खायला मिळणार आहे. म्हणून कुठेतरी एक महाराष्ट्रीयन चवीमध्ये निर्माण केलेली इडली त्याचा शुभारंभ आपण या ठिकाणी करतोय. शुभारंभ काकाच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे, परंतु आपण सर्वजण आपल्या तेजनकर परिवाराच्या विनंतीला मान देऊन त्यांचा या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेला आहात. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या मनीष भाऊ असेल, कृष्णाभाऊ असेल, सर्व त्यांचा तेजनकर परिवार असेल, यांनी जे काही या ठिकाणी सुरुवात केली, मी शुभेच्छा देत असताना अजूनही आपल्या ग्रामीण भागामधील मध्ये ज्या ज्या ठिकाणी आपला बाजारपेठ आहे त्या त्या ठिकाणी मनीषच्या माध्यमातून, मनीष तेजनकरच्या माध्यमातून ही नाद ब्रह्माची इडली आपण आपल्या मतदारसंघामध्ये निश्चित ज्या ज्या ठिकाणी आपले बाजारपेठ आहे त्या ठिकाणी अशाच प्रकारचं या ठिकाणी इडलीच्या विक्रीचं केंद्र त्या ठिकाणी त्यांनी सुरू करावं आणि ते सुरू होण्यासाठीच्या आपण शुभेच्छा त्यांना द्याव्यात आणि तशाच शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनीष भाऊला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण मोठ्या या परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा या तेजनकर परिवाराला शुभेच्छा देऊन थांबतो.
या ठिकाणी सर्व मान्यवरांचं औक्षण भारतीय संस्कृतीनुसार अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आलेल्या मान्यवरांचं औक्षण या ठिकाणी आमच्या भगिनी करतायत. सर्वांना विनंती असेल, फक्त आणि फक्त 10 रुपयामध्ये इडली देणारा ब्रँड संपूर्ण भारतामध्ये सुप्रसिद्ध असणारा ब्रँड तुमच्या आमच्या मेहकरच्या पुण्यभूमीमध्ये आजपासून प्रारंभ या ठिकाणी होतो. सर्वांना विनंती असेल, औक्षण झाल्यानंतर रिबीनला आपण हात लावून फोटो या ठिकाणी घेणार आहोत. रिबीनला हात लावून फोटो. चला, गणपती बाप्पा.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, समोर या आणि हातामध्ये एक एक बटन इडली घ्या. पहिल्यांदा फोटो घेऊयात, मग आपण इडलीचा आस्वाद घेऊयात. घ्या सर्व मान्यवर. आजोबांनी या ठिकाणी इडलीचा आस्वाद घेतलाय, सन्मान्य नायबराव रामराव पाटील, त्याचप्रमाणे आजी. सर्व मान्य
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.